Pandharpur real इस्टेटमध्ये मित्रांनो परत एकदा तुमचं स्वागत आहे. मी तुम्हाला आता अ, पंढरपूर शहर हद्दीमध्ये जुना कासेगाव रोडला एक ते दीड गुंठ्याचे प्लॉट दाखवायला घेऊन जातो आहे. आणि हे शहर हद्दीमध्ये येलो झोनमधली प्रॉपर्टी आहे मित्रांनो, खूप प्राईम प्रॉपर्टी आहे, निगोशिएबल प्राईजमध्ये मिळते. तर आपण बाकीची माहिती प्लॉटवर जाऊन घेऊया. आपण आता निघालो आहे त्याच प्लॉटकडे. टोटल तीस गुंठ्यातला हा प्रोजेक्ट आहे आणि त्या प्लॉटकडे आता जाणारा हा जवळपास चाळीस फुटाचा रस्ता आहे, जो तुम्ही माझ्या डाव्या साईडला बघताय. हा गजानन महाराजाचा मठाची जी संस्थान आहे त्या संस्थेने जवळपास या आपल्या प्लॉटच्या शेजारी जवळपास तीस एकर क्षेत्र त्यांनी स्वतः घेतलेलं आहे आणि त्यांनी पूर्णपणे दोन्ही बाजूला वॉल कंपाऊंड केलेलं आहे. रस्त्याच्या पूर्वेलासुद्धा त्यांचं क्षेत्र आहे, हे तुम्ही बघता इथे त्यांचं राहावा राहण्यासाठी त्यांनी सोय केलेली आहे भक्तांना. आणि त्यांच्या ह्या उजव्या साईडला म्हणजे पश्चिमेलासुद्धा त्यांनी हे सगळं वॉल कंपाऊंड केलेलं आहे. तर हे गजानन महाराज संस्थानाची जागा आहे, त्याच्यामधून हा रस्ता जवळपास चाळीस फुटाचा रस्ता आहे. हा रस्त्याने मी तुम्हाला घेऊन चाललो आहे आणि आता डायरेक्टली आपण त्या प्लॉटवरती आलो आहे. आणि हे तुम्ही बघताय गजानन महाराज संस्था उजव्या साईडला होतं आणि ह्या प्लॉटच्या बरोबर आपण कॉर्नरला आलो आहे. पूर्ण आपल्या स्कीमला पूर्णपणे वॉल कंपाऊंड आहे मित्रांनो, ही खूप मोठी चांगली गोष्ट आहे. आणि हे अंतर्गत जे रस्ते आहेत ते वीस फुटाचे ठेवलेले आहेत, बाकडे ठेवलेले आहेत. आपण झाडं लावण्याची सोय केलेली आहे, अजून सुरू काम चालू आहे. आणि हे अशा प्रकारचे पूर्व आणि पश्चिम दिशेला असणारे आपले हे सगळे प्लॉट आहेत. एक गुंठ्याचे प्लॉट आहेत, दीड गुंठ्याचे प्लॉट आहेत, शहर हद्दीतले प्लॉट आहेत. पंढरपूर शहर हद्दीमध्ये हे प्लॉट येत आहेत. आणि हे तुम्ही बघताय पूर्णपणे वॉल कंपाऊंड आहे आपल्या पूर्ण ह्याला स्कीमला, त्यामुळं खूप छान पद्धतीनं डेव्हलप केलेलं आहे आपण. तर अजून काय माहिती हवी असेल तर नक्कीच स्क्रीनवरती माझा नंबर येईल आणि त्या नंबरवरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. आणि हे तुम्ही बघताय आजूबाजूला लोकं राहायलासुद्धा आहेत. इथं शेजारी गजानन महाराजांची स्कीम आहे, हे त्यांचं स कन्स्ट्रक्शन चालू आहे पूर्णपणे. अशा पद्धतीचं डेव्हलप झालेला एरिया आहे. ह्याचं पायाचा जर विचार केला, मुरूम पूर्ण पहिल्यापासूनच मुरूम आहे, तर काळी माती दिसत नाही आहे पूर्णपणे. तुम्ही बघता हे सर्व मुरमाड रान आहे, त्यामुळे बांधकाम करण्यासाठी पाया पटकन लागेल. आणि ही झाडं ठेवलेली आहेत, जवळपास दहा पंधरा पंधरा फुटाची झाडं आहेत. तर मालकाची जी ऑफर आहे ती सात लाख रुपये गुंठा निगोशिएबल ठेवलेली आहे. अजून काय माहिती हवी असेल तर स्क्रीनवरती माझा नंबर येईल, त्या नंबरवर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. नक्की तुम्हाला हा प्लॉट.